सातारा जिल्हा परिषद सातारच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी कासारवाडी तालुका माण येथे पाहणीदरम्यान भेट दिली असता गावच्यावतीने त्यांचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारवाडीच्या विद्यार्थिनींनी राज्यांमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या लोकनृत्याच्या गीताने स्वागत करण्यात आले. यावेळी दत्तात्रय जयसिंग सास्ते यांच्या घराच्या छतावरील सौर ऊर्जा प्रकल्पाचे श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी शाळेस भेट दिली असता शाळेतील विद्यार्थ्यांचे संगणक कौशल्य तसेच परसबाग या उपक्रमांची पाहणी केली असता शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या कामकाजाबद्दल कौतुकाचे उद्गार काढले. यावेळी पंचायत समिती माणचे गट विकास अधिकारी प्रदीपजी शेंडगे, गट शिक्षणाधिकारी एल एम पिसे, तसेच सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक एम बी दडस व त्यांचे सर्व सहकारी, ग्रामविकास अधिकारी रासकर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही तुमच्या विलेजचं नाव, गावाचं नाव?
प्रायमरी स्कूल कासारवाडी.
आणि गावाचं नाव? झालं, व्हेरी गुड, छान केलेलं आहे. छान, किती छान केलं. तुमचं पण झालं. सर्वप्रथम धन्यवाद सगळ्यांचा. मला सकाळी यायचा होता, एक महिना आधीच यायचं होता, पण आता काही कारणवश आता मी आता 8:30 वाजता पण तुम्ही सगळेजण इथे आहात, मुलांना घेऊन, मुलं पण आहेत, आई आहेत, सगळे आहेत इथे. सर्वप्रथम तुमचा धन्यवाद आणि आभार. बघा, आज आढावा घेतले, एक तो तुमचं अभिनंदन की माण तालुकामध्ये हे आपल्या अभियानाच्या अंतर्गत तुमचं गाव म्हणजे आता टॉपवर आहे. माहित आहे ना? आता आज जेवढा आढावा झाला त्याच्यात बऱ्यापैकी गावामध्ये तुमचं गाव टॉपवर आहे, पण बरेच काम झालेलं आहे. आहेत ना सगळे आमचे अधिकारी, सरकारी अधिकारी सगळेच आहेत तिथे. तुमचे गावकरी, सरपंच, उपसरपंच, तुमचे सगळे रोजगार सेवक, ग्रामपंचायत अधिकारी सगळे होते. गावाचा आढावा तिथे मी घेतले, मला खूप छान वाटलं. मग त्यानंतरच मी असं म्हणजे हे माझ्या मनात असं आला की गाव भेटी द्यायचं आहे. अदरवाईज मला कसं काय होतं की गाव भेटी द्यायचं नाही, आधी आढावा घ्यायचा असं माझ्या मनात होतं.
एक तुम्ही स्वतः बघताय, तुमच्या मान खटावमध्ये असं भरपूर गाव आहे जे अभियानमध्ये ज्यांनी चांगला चांगला काम केलेलं आहे. माहित आहे ना तुम्हाला? बरेच गाव आहे, तुमच्या गावाने पण काम केलं असेल. ठीक आहे. तुम्हाला मला हे सांगायचं आहे, मला आता हे सगळेजण तुम्ही आहात, अभियान जे आहेत एक राज्य स्तरावर असं एक अभियान जे येतात, एक तर हे सगळ्यात मोठं अभियान आहे. ठीक आहे. पूर्ण अख्खा राज्यात का अख्खा आपल्या देशात अशा एवढी मोठी अभियान कुठेही नाहीये. ठीक आहे. अशा गावाचा एवढा मोठा बक्षीस पण असणारे, एवढा सगळेच 1500 म्हणजे किती 1 लाखपेक्षा जास्त असा गाव याचा सहभागी असे एक एवढा मोठा योजना कुठेही नाही, अभियान कुठेही नाही. पण अशा एखादा जे अभियान असतात याच्यात तुम्ही जो काम करता ते तुमच्या गावासाठी आहे. आता आम्ही आहोत, ठीक आहे, आम्ही अधिकारी वर्ग आहोत, आम्ही झालो, पण तुमचा जो ओळख आहे मुलांना, तुमचा जो ओळख आहे आणि सगळ्यांचा हे तुमच्या गावापासून आहे. तुम्ही कुठेही जा, तुम्ही मुंबई, पुणे, कुठेही दिल्ली, अमेरिकात पण जा जर तुम्ही, तेव्हा पण तुमचा जो ओळख आहे तुमच्या गावापासूनच राहणार. तर ही असं एक अभियान आहे की तुमच्याकडे संधी आहे, तुमच्या गावासाठी काहीच करायचं आहे. त्याच्यात तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे. अजून मी तुम्हाला शुभेच्छा देते. आणि ही एक संधी बघा, एक तो काम करायची संधी आहे, आणखी एक संधी आहे स्वतःची एक ओळख निर्माण करण्यासाठी, गावाची एक ओळख निर्माण करण्यासाठी. बरेच गाव आहेत, तुम्ही बघतात की हे पूर्ण अभियानमध्ये काम केल्यानंतर एवढं प्रसिद्धी झाली, एवढं हे आता तुमचं गाव पण टंचाई मुक्त झालेलं आहे, बरेच गावामध्ये लोक लखपती झालेले आहे, एवढं सिंचनचं काम झालेलं आहे, जलसंधारणचं काम झालेलं आहे. तर असं जे आहे ते तुमच्याकडे पण ही संधी आहे, तुम्ही खूप चांगलं काम करताय, अजून तुम्ही पुढे जाल असं मी अपेक्षा करते. तुमच्या मुलांना बघा, मुलांनी ऑलरेडी हे दाखवलं आहे, दिशा दाखवून दिलेलं आहे की साताऱ्यात अव्वल मुलं तुमचे ऑलरेडी आले. आता हे पूर्ण गावाची जबाबदारी आहे की तुमच्या मुलांबरोबर मॅच करायचे आहे, जिल्ह्यातच नाही पण राज्यात अव्वल यायचे आहे, अशा तुम्ही खात्री करा. याच्यासाठी प्रत्येक घटकाचं आम्हाला आणि तुम्हाला हे योगदान लाभणार आहे. आपले जे महिला वर्ग आहेत, ठीक आहे, महिलांशिवाय तो काहीच गावात होऊ शकत नाही. होऊ शकतंय का सांगा मला? काहीही होऊ शकत नाही. जशा एक कुटुंबामध्ये तुमच्या सहकार्याशिवाय काहीच होऊ शकत नाही, एक कुटुंब पुढे पुढे जाऊ शकत नाही, तसेच गावामध्ये पण जोपर्यंत महिलांचं सहकार्य नाही आहे तोपर्यंत पुढे जाऊ शकत नाही. आज एवढं तुम्ही आहात, एवढं मात्रा संख्येने तुम्ही इथे आहात, मला काहीच आश्चर्य वाटत नाही. गावात चांगलं काम झालं आहे याचा अर्थ हे आहे की महिला पुढे आहेत. तुमचं अभिनंदन. महिला बचत गट आहेत तुमच्याकडे, ठीक आहे, हे तुम्ही खूप चांगला बुके ओके केलेला आहे. पुढच्या वेळी जेव्हा मी याल किंवा पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही काय बक्षीस हे घेण्यासाठी जेव्हा तुम्ही येणार तेव्हा तुमच्या महिलांच्या प्रोडक्ट सोबत या तुम्ही, ठीक आहे. आणि स्टॉल वर बघता बघा, बाहेर गावाचा काही ठेवायचं नाही. कुठल्या नावाचं आहे हे बघा, ओसवाल शॉल. ओसवाल कुठला आहे? पंजाबचा आहे. आहे तर माहित आहे ना. बाहेर गावाचं काहीच ठेवायचं नाहीये. स्वतःच्या महिलांना रोजगार द्या, महिलांच्या काही ठेवा. तुम्ही आता प्लास्टिक बंदी केला असेल, तुम्ही प्लास्टिक बंदी केला असेल, ठीक आहे. तो महिला बचत गट आहेत ना, तुम्ही कापडीच्या पिशवीचा व्यापार चालू करा, ठीक आहे. आणि नेक्स्ट टाइम जे कोणी पण याल त्यांना तसं द्या. आणखी महिलांच्या बघा आरोग्य विषयाबाबत भरपूर हे अभियानात आहे, ठीक आहे. फक्त अभियानातच नाही पण स्वतःच्या आरोग्याच्या काळजी घेणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. बघा, महिला आपली आई असतात, ते काकू असतात, तुम्ही सगळेच असतात, ताई असतात, पण आपलं स्वतःच तुम्ही काळजी घेत नाही. व्यायाम असो किंवा जेवणचा असो किंवा बरेचदा असा मेडिसिनचं पण असो, आम्हाला बाहेरून असं वाटतंय की आम्ही बरोबर आहोत, पण आत काय आहे तो बरेचदा खात्री होत नाही. तर आता तुमचे हे आहेत, CHO आहे तिथे, तुमच्या आरोग्याचे कर्मचारी आहेत तिथे, तुमच्या ऑलरेडी हे तपासणी झालेलं आहे ना, अनिमियाच्या तपासणी झालेलं आहे, व्यवस्थित करा आणि हे फॉलो पण करा. हे काय तुमच्या डायबिटीजच्या पण तपासणी झाला का इथे? झाले? किती लोक निघाले?
आता ह्या अभियानात नाही, SSPचे आपण कॅम्प घेतलेले त्यावेळेस तपासले भरपूर पेशंट आहेत आपले आणि काही काही बाहेर पण ट्रीटमेंट घेतात.
हा, भरपूर पेशंट्स आहेत ना. बघा, तुमच्या डायबिटीज, BP यूपीचे भरपूर पेशंट्स आहेत तुमच्या अशा काय. आणि व्यायामच्या पण वर पण थोडा फोकस करा, पण थोडा स्वतःच्या आरोग्यावर स्वतः थोडा काळजी करा. मला सांगायचा उद्देश तेच आहे. उर्वरित जे आपले तरुण मंडळी आहेत, ठीक आहे, बऱ्यापैकी आपलं तुमच्या गावाच्या तरुण मंडळी बाहेरगावी आहेत ना, बाहेरगावी आहेत, तरी पण आता हे जे मुले आहेत अजून पण थोडा तरुण मंडळी जे दिसतात, तुम्हाला ऊर्जा देण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. गावात काहीच पण आहे, तुमचं ऑलरेडी पांदन रस्ता 17 झालेला आहे, खूप मनापासून अभिनंदन तुमच्या जलसंधारणचं काम तुम्ही केलेलं आहात. आणि जो आपले पुढारी वर्ग आहे तुम्हाला यांना दिशा दाखवायची आहे आणि तरुण मंडळीला काम करून घ्यायचं आहे, ठीक आहे. मी असं अपेक्षा करते की तुमच्या असा बघा, आता तुम्ही तालुक्यात आता हे म्हणजे तुमच्या कॉम्पिटिशन स्पर्धामध्ये तुम्ही टॉपर आहात, अजून पण असं तुम्ही हे म्हणजे आता काय म्हणजे संतुष्ट होऊन बसू नका, ठीक आहे. तुम्हाला बघून आता ते पण थोडा हे होणार आहे, तिकडे पण गती येणार आहे. तुमचं कॉम्पिटिशन आहे, स्पर्धेत भरपूर गाव आहेत आणि मान खटावमध्ये अजून स्पर्धेमध्ये येणारे गाव भरपूर आहेत, ठीक आहे. तुम्ही अजून थोडा जसा तुमची जो गती आहे तेच तुम्ही थोडा अजून मेंटेन करा. आता हे अभियान कालावधीमध्ये पूर्ण मनापासून काम करा. मी असं अपेक्षा करते की तुम्ही तालुक्यातच नाही, जिल्ह्यातच नाही, पण कुठे नंबर येणार तुमचा? राज्यात येणार ना, शब्द देताय तुम्ही राज्यात येणार? 100%? ठीक आहे. मग राज्यात 5 कोटीचं बक्षीस घेतल्याशिवाय यायचं नाहीये परत. तोपर्यंत काम करायचंय जोपर्यंत 5 कोटी तुमच्या त्या 5 कोटीवर शिक्कामोर्तब जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काम करायचं आहे. अशा मी तुम्हाला हे काय शुभेच्छा देते आणि तुमच्या आशा मनापासून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आणि कौतुक करते. खूप पुढे जाल तुम्ही आणि तुमच्यासोबत तुम्ही पंचायत समितीचं पण नाव पुढे घेऊन जावं आणि आमच्या सातारा जिल्हा परिषदचं पण घेऊन जावं.